जसं जंगलामध्ये वाघ, तसं शेतामध्ये गांडूळ. हे जर गांडूळ असेल म्हणजे शेती छान आहे असा अर्थ होतो. हे गांडूळ कसं वाढेल? परंपरेने गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र मानलं आहे आणि आपण आता जी शेती करते ती गांडुळाला उद्ध्वस्त करणारी करतोय. गांडुळाला मुख्य तीन गोष्टी लागतात. एक म्हणजे ओलावा, जमिनीवरती आच्छादन आणि कमीत कमी मशागत. हे तिन्ही आपण बंद केलं आहे. आपण जमीन एवढी नांगरतो की चापकाचा वण मातीवरती उमटला पाहिजे, उन्हामध्ये एक्सपोज करतो की ज्याच्यात मातीतले हानिकारक बुरशी मेली पाहिजे आणि खूप नांगरले आणि सेंद्रिय घटक जमिनीवर पडूच देत नाही. आपण ते ट्रॅक्टरने नांगरताना अडथळे येते म्हणून आपण काढून टाकतो. त्याच्या जमिनीमध्ये गांडुळाला खाण्यासारखं काही नाही आहे. वरनं सूर्यप्रकाशाचा त्याच्या अंगावर सूर्यप्रकाश पडतोय, तापतोय आणि त्याच्या मातीतला ओलावा ओढतोय, मग गांडूळ कसं वाढेल? गांडूळ वाढवण्याचा एक मुख्य उद्देश आहे की जमिनीची स्वच्छता, सुपीकता आणि उत्पादकता ही वाढली पाहिजे. गांडूळ वाढलं की सगळं वाढतं. त्याच्या गांडूळ जरूर प्रयत्न करा, आच्छादन करा, ओलावा टिकवा आणि कमीत कमी नांगरा.